Hello and welcome back to the channel. मी प्रियांका एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सध्या मी आहे पुण्याजवळच्या घोटावडे या गावामध्ये आणि प्रचंड जोरात पाऊस येतो इकडे. तर आम्ही आता एका सुंदर अशा मंदिराकडे निघालो होतो आणि भरपूर पाऊस लागला आता आम्हाला रस्त्यामध्ये. तर पावसाचा आनंद घेत सुंदर रस्ते पार करत आम्ही पुढे पुढे चाललोय. पावसात भिजलेली माती, हिरवाईने नटलेली शेती आणि त्या ओढ्यांच्या आठवणी. चला तर मग आज पुन्हा एकदा पुण्याजवळच्या खेडेगावांमध्ये आपण पावसाचा आनंद लुटायला जाऊयात. हिंजवडीतून आम्ही जसं पुढे आलो तसं भरपूर पाऊस लागलाय. तिकडे अजिबात पाऊस नाहीये, आभाळ आहे बट पाऊस नाहीये. पण इकडे पुढे आल्यावर भरपूर पाऊस लागलाय आणि खूप मजा येते आम्हाला. इकडे समोर बघू शकता डोंगर वगैरे असे पूर्ण धुक्यानी झाकून गेलेले आणि खाली सुंदर अशी भाताची शेती, ऊसाची शेती आहे. मस्त पाऊस पडतोय. वाव. आम्ही आहे कोळवण या गावात, एक छोटंसं गाव आहे आणि तिथून आम्हाला एका मंदिराकडे जायचं आहे. ऍक्च्युली मंदिर खूप ऑफबीट डेस्टिनेशन आहे. तर मला नाही माहिती की कोण गेले, काही काही माहित नाही त्या मंदिराबद्दल मला. मला फक्त एवढंच माहिती आहे की तिकडे मंदिर आहे. तर आम्ही तिकडे चाललोय. रस्ता कसा आहे काही काही माहित नाही. सो येस, थोडंसं मेन रोड पासून आतमध्ये असं एक छोटासा रोड आहे एवढंच म्हणजे मला कळालंय. तर आम्ही आता तिकडे चाललोय. या गावातून पुढे एक लेफ्ट घेऊन मग पुढे एक दोन तीन किलोमीटर आतमध्ये जायचं आहे. तर बघूयात रस्ता कसा आहे ते. तर हे असं गाव आहे, कोळवण म्हणून गाव आहे या गावचं नाव. एक ब्रिज आहे इकडे आणि इकडचे नजारे बघू शकता किती सुंदर आहे हे सगळं. ओ वाव, ओ my God. हा ब्रिज आहे इकडे असा आणि खालून पाणी वाहतंय भरपूर. वाव. पुढे आल्यावर असा एकदम छोटा रस्ता आहे, खडबडीत आणि ते पण कच्चा रस्ता आहे खूप.
पण खूप सुंदर नजारे. मला असं वाटतं ना, जिथं रस्ता संपतो तिथेच खऱ्या प्रवासाची सुरुवात होते. आणि प्रत्येक वेळी मला या गोष्टीचा अनुभव आलाय. जिथे जिथे आम्ही खूप ऑफबीट ठिकाणी आणि खूप असं जंगलात वगैरे इंटिरियर मध्ये जातो, त्याच ठिकाणी आम्हाला खूप सुंदर असे नजारे बघायला मिळाले. इकडचे हे नजारे बघू शकता. वाव, मस्त ना? पाऊस येते पण बाहेर जायचंय. रस्ते खूप छोटे आहेत तिकडे आणि असे काहीतरी नजारे आहेत यार. लिटरली खूप खूप भारी आहे इकडे सगळं, माहितीये का? वाव, काय दिसतंय बघा ना. आणि हिरवे रंग किती वेगवेगळ्या शेड मध्ये आहे हिरवा रंग असा. इकडे थोडासा असा फ्रेश आहे, तिकडे थोडासा काळा ग्रीन आहे. वाव. आणि अजून एक आहे की आम्ही ज्या मंदिराकडे चाललो होतो तर त्या मंदिराच्या इथे जाण्या जाईपर्यंत रस्ता नाहीये. तर इथे आम्ही एका लोकल आंटीला विचारलो तर ते म्हटले की आत्ता इतक्या पावसात तिथे जाणं शक्यच नाहीये. डायरेक्ट ते बोलले की शक्यच नाहीये. आणि वरती मंदिर दिसत होतं आम्हाला की म्हणजे थोडासा उंचावर आहे डोंगरावरती. तर ते म्हटले की शेतातून, आणि आता रस्ता तर नाहीच आहे तिकडे जायला, तर शेतातूनच रस्ता आहे, पण आता पाणी आणि चिखल इतकं झालंय तिकडे तर शक्य नाहीये. लिटरली गुडघ्यापर्यंत चिखल आहे आणि अशा अवस्थेत तिकडे जाणं नाहीये पॉसिबल. तर मग ते लिटरली आम्हाला जाऊच नका असं बोलले. आम्ही म्हटलं आम्ही ट्राय तरी करतो, ते म्हटले नको जायला, नको नका जाऊ तुम्ही तिथे, नाहीये एवढं सेफ. तर मग ठीक आहे म्हटलं, थोडं कसं तरी कन्व्हिन्स केलं स्वतःला. तर आम्ही आता त्या मंदिरात नाही जात आहोत. तर थोडंसं पाऊस कमी वगैरे झाल्यावर नक्की जाऊ आम्ही त्या मंदिराला, कारण मला बघायचंय. तर मग आता असं ठरवलं की असंच त्याच रस्त्याने पुढे जाऊयात, बघूयात काय काय आपल्याला अजून एक्सप्लोअर करायला मिळेल. कारण इकडे ना म्हणजे जे मी आत्ता जसं बोलले की जिथे रस्ता संपतो तिथेच खऱ्या प्रवासाची सुरुवात होते आणि आम्ही आता त्या गोष्टीचा अनुभव घेतोय. ऑलरेडी खूप असं पिक्चरस्क व्ह्यू आहे इकडे सगळं आणि पाऊस पण थोडा थोडा होतो इकडे. तर असं डोंगरावरती आहे ना असे धुकं वगैरे फुल पसरलेलं आहे आणि वॉटरफॉल वगैरे दिसताय तिकडे तिकडे. खूप खूप सुंदर आहे सगळं इकडे. पण रस्ते ना, रस्त्यांची अवस्था खूप बेकार आहे. जितकं सुंदर व्ह्यू आहे तितकेच रस्ते बेकार आहेत. तर हे असे रस्ते आहेत, पूर्ण चिखलाने माखून गेलेले आहेत, चिखलात गेलेले आहेत सगळे. टू व्हीलर चालवणाऱ्यांना तर खूप खूप जास्ती कसरत करायला लागते इकडे. इकडे आता एक छोटंसं गाव लागलाय. असेच इकडे एक तिकडे एक असे एक चार पाच घरं आहेत. पुढे ना अशा रस्त्यात जायचं आहे. इकडे रस्ता नाहीये, जस्ट एक वाट आहे अशीच. थोडं इकडे उंचावर घे, जाऊ दे. अरे यार, हे ना बहुतेक हे दगड आहे ना, हे लागलं खाली गाडीला. वाव, काय सुंदर नजारे आहेत. <laughs> इथे जे मागे जे आंटी झाले त्यांनी सांगितलं आम्हाला की पुढे गाडी जाते, सो जाऊयात. आता आम्हाला एक वॉटरफॉल दिसलाय, तर मॅपमध्ये शोधलंय मी हे. तर आम्ही आता ते वॉटरफॉल बघायला चाललोय या अशा ऑफबीट रस्त्यातून. वाव, इकडे काहीतरी लागलंय आम्हाला, बघूयात उतरून. पाणी आहे भरपूर. ऑसम. ऍक्च्युली ना इकडे रस्ता दाखवलाय, बट रस्ता वाहून गेलाय I think पाण्यात. तर खाली आहे ना पूर्ण असं पाणी वाहतंय, रस्त्यातूनच वाहतंय आणि रस्ता गेलाय त्याच्यामध्ये पाण्यातच. तर मग वॉटरफॉलला जायला रस्ता नाहीये इकडे, तर दुसरा रस्ता बघायला लागेल, दुसरीकडे कुठं जाता येईल का.
तर असं पाणी आहे, खूप जास्ती पाणी वाहतंय. आणि तो जो रस्ता आहे ना हा वाला समोरचा, तिकडून असा वॉटरफॉल आहे I guess. तर रस्ता इकडे नाहीये, सो दुसरीकडून जाऊयात, बघूयात. आणि असे नजारे आहेत तिकडे. पाऊस यायला लागला, सो मी पळते आता. Oh my God, shit. मजा येते. छत्री आण. अरे, आणि या पावसात आहे ना, ते जे आंटी आहेत काकू, ते जे आम्हाला येताना रस्ता सांगितले, ते काहीतरी आहे ना शेण आणि चारा आहे ना, ते मिक्स करून इथे आणून टाकतायत दरवेळी तिथून मेन रस्त्यावरून. बापरे. आणि मागे आता असे नजारे आहेत, फुल पाऊस आहे. चला जाऊया गाडीत. हा वा, खूप मजा येते. पण माहिती नाही आम्हाला, आता आम्ही मंदिरात जायचं म्हणून आलोय, पण आता कुठे जायचं माहिती नाही आम्हाला. आम्ही जस्ट निघालोय असंच. पण खूप सुंदर नजारे आहे तिकडे, माहितीये. पाऊस जोरात आहे, सो बसलोय आम्ही गाडीतच. वॉटरफॉलला ऍक्च्युली त्या मंदिरात जायचं होतं मला, बट ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पाऊस जोरात आहे तर ठीक आहे, बरं झालं गेलो नाही. बट आता बघूयात, पाऊस थांबला तर मग त्या वॉटरफॉल पर्यंत जाऊयात. अदरवाईज मी जस्ट तिकडचे नजारे दाखवते, आपण मस्त निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेऊयात आणि मग घरी निघूयात. एवढाच आहे plan, simple as that. So ठीक आहे, बघूयात, थोडा वेळ थांबतो आम्ही अँड then बघूयात. वापस जाऊन जर वॉटरफॉलसाठी रस्ता भेटला तर मग जाऊयात, नाहीतर मग वापस बॅक टू होम. इकडे एक रस्ता दिसतोय मॅपमध्ये, तर तिकडे गाडी जाईल का बघतेय मी. बघूयात, ह्या दगडांमध्ये तर जाणार नाही I guess, but पुढे काही आहे का बघायचंय मला. सो ना ना ना, नो वे, नाही जाणार इकडे गाडी. ऍक्च्युली तो जो समोर रस्ता आहे ना तो वाला, तिकडे जायचा आहे, इकडून नाही जाणार आहे गाडी. हम्म हम्म let's go. ओय शप्पथ, एक मिनिट, मी काहीतरी पाहिलं इकडे. ओ my God, खूप मोठा वॉटरफॉल आहे आणि खूप जास्ती पाणी आहे तिकडे. वाव, हे जे पांढरा स्पॉट जे डॉट दिसतं ना मध्येच, I guess कॅमेरामध्ये दिसत असेल. येस यार, वारा पण भरपूर आहे. छत्री उलटी झाली, शिट. ओ <laughs> काय होतंय छत्रीची अवस्था. <laughs> छत्री उलटी झालीये. <laughs> हे बघ. <laughs> अरे हा तिकडे खूप मोठा वॉटरफॉल आहे, खूप मोठा. ओ my God. चला आता रस्ता नाहीये, वापस जाऊयात. सो आता आम्ही मेन रोडला आलोय, त्या कच्च्या रस्त्याच्या इथून. Thank you मित्र. कुठे इकडेच आहे ना वॉटरफॉल?
हा चला त्या इकडं बघा.
दिसतंय इथून?
हा तर थोडंसं पुढे चला, इथं
बर बर चालेल. तुला कुठं जायचंय?
मला इथंच आहे, इथंच.
शाळेतून आला का तू?
हा हा, दिसलं का त्या?
बर बर. हा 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 मी ऍक्च्युली तिथून खालून बघितला होता तो, बट आम्हाला वाटलं की रस्ता तिकडे आहे.
नाही, तिकडून नाही, इकडे सरळ.
बर बर चालतंय, चल. तो जो मोठा वॉटरफॉल बघितला मी, काय म्हणतो?
दिसतंय बघा तिकडे, दिसलं का?
अच्छा अच्छा, हा येस, खूप मस्त आहे वॉटरफॉल आणि खूप मोठा आहे.
हा
हा गाव कुठलं आहे?
वाळेल.
वाळेन.
हा.
बर बर. वाव, खूप मस्त आहे वॉटरफॉल, आई शपथ. सही. मी तो जो मोठा वॉटरफॉल बघितला म्हणला ना, आत्ताच आपण खाली गेलो होतो तिकडे, तर तिकडे रस्ता नव्हता आणि आता मेन रोड वरून आम्ही आत्ता आलोय आणि त्या वॉटरफॉलला जाऊयात. वाव, खूप भारी आहे वॉटरफॉल. अनएक्सपेक्टेड. मला मंदिराला जायचं होतं आणि मी आले वॉटरफॉल बघायला, अनएक्सपेक्टेड. <laughs> सो मला असं वाटतं की आता पावसाळ्यात मी वॉटरफॉल चेज करायला पाहिजे असं वाटायला लागलंय. जे हिडन वॉटरफॉल्स आहेत ते बघायला यायला पाहिजे I guess. So let see, बघूयात आता हा वॉटरफॉल कसा आहे. वाळेण म्हणून गाव आहे, वाळेण गाव. पुढे आल्यावर असं एक लेक लागलं आम्हाला, तर पाणी बघू शकता किती जास्ती पाणी आहे. I guess हे डॅम वगैरे काहीतरी आहे बहुतेक, इकडे रस्ता आहे. तर आता वॉटरफॉलसाठीचा रस्ता दुसरीकडून दाखवतोय, तर आम्ही आता सरळ चाललोय इकडे. चलो, आम्ही आहे ना आता या ठिकाणी पोहोचलोय. मस्त पाणी आहे.
आणि तिकडे डॅम आहे बहुतेक, मला नाही माहिती आता हे काय काय आहे. आम्हीच कुठे येऊन पोहोचलो मला नाही माहिती, बट जस्ट हे नजारे आहे तिकडे. Wow, this is just awesome. आम्ही आहे वॉटरफॉलच्या शोधात. आधी मंदिराच्या शोधात होतो, नंतर आता वॉटरफॉलच्या शोधात आहे, पण आलोच आहे आम्ही डॅमच्या इकडे. <laughs> So unexpected. बघूयात आता वॉटरफॉल भेटलं तर जाऊया, नाहीतर मग back to home. This is the waterfall. मस्त मस्त. ऍक्च्युली तिथेपर्यंत नाही जाता येणार बहुतेक, आम्ही जाणार पण नाहीये, सो लांबूनच बघायचंय. खूप सुंदर आहे. वाव. आणि इकडचे हे असे नजारे. ऍक्च्युली ना जिथे आम्ही रस्ता चुकलो होतो, खाली तिकडे होतो, तर इकडून हा असा व्ह्यू दिसत होता मला, म्हणूनच मी तिथे म्हटलं की मला काहीतरी दिसलं, तर हा वॉटरफॉल होता तो. मस्त ना? Nature, this is nature, pure rock, so powerful and so wonderful. खूप मस्त आहे. वॉटरफॉल बघून आम्ही आता वापस आलोय आणि त्याच छोट्या रस्त्याने वापस चाललोय. सो पाऊस पण आहे आणि संध्याकाळचे साडेपाच वाजतायत. सो आम्ही आत्ता वापस निघालो इथून. खूप सुंदर अनुभव होता. अनएक्सपेक्टेड गोष्टी घडत असतात जेव्हा ट्रॅव्हलसाठी आम्ही आपण घरातून बाहेर निघतो, तर त्यातलाच एक आजचा अनुभव होता. तर मंदिर बघण्यासाठी आलो, परत वॉटरफॉल भेटला आणि वॉटरफॉलच्या शोधात आम्ही लेकच्या इथं गेलो, परत आम्ही आम्हाला वॉटरफॉल दिसला अँड अशा खूप साऱ्या गोष्टी. तर यस, I hope की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडलाय. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आम्हाला ते कुत्र्याचा पिल्लू दिसलाय, एक मिनिट ते पिल्लू दाखव ना. हे वाडी, हॅलो.
काय तू पाळली आहे का ह्याला?
हा, पण त्याला सोडायचं आता.
का
मम्मी म्हणाली.
मग मी त्याला सोड म्हणतेय का?
हा.
असंच सोडून सोडून द्यायचं का? आई कुठे आहे त्याची?
घरी आहे.
मग मोठी मोठा कुत्रा कुठे आहे त्याचा?
नाही, मोठं नाहीये.
हो का?
हा.
अरे मग सोडून देणार का तू?
मग काय करू मग?
कुठेतरी लपवून ठेव.
हम्म,
<laughs>
कुठेतरी बांधून लपून ठेव, नंतर परत.
थोडं थोडंसं खायला द्यायचं त्याला.
चपाती देतो आम्ही.
हा
पण मग म्हणली अं, मम्मी त्या सौम्याच्या घरी अं, ठेवायला गेलेली ना.
हा हा
हम्म, मग अं, ते परत आलं पाठीमाग.
तुझ्या पाठीमागे आलं का?
हा.
तुझ्या पाठीमागे आलं का ते?
नाही, मम्मी तिकडे सोडायला गेलेली ना पुढं.
तुमच्या इथं झालं का हे पिल्लू?
नाही, आम्ही तिकडून आणले.
मग? अच्छा अच्छा, बर बर, बाय बडी, चल बाय. सो येस, भेटूया पुढच्या एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि फिरत राहा. बाय.